मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाची बातमी. आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट, सोयाबीन बाजारभाव वाढणार का? सोयाबीन बाजारभाव वाढणार कशा पद्धतीने सोयाबीन बाजारभाव वाढणार? सर्वात महत्त्वाची बातमी, सोयाबीन बाजारभाव ६००० रुपये प्रति क्विंटल होणार. काय या महत्त्वाची 2 ते 3 कारणे आहेत ज्या कारणांमुळे सोयाबीन बाजारभावामध्ये तेजी येणार. सर्वात पहिलं कारण म्हणजे गेल्या 3 ते 4 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होत आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सर्व ठिकाणी सोयाबीन बाजारभावामध्ये तेजी येणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं जे कारण आहे ती अतिवृष्टी. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर बहुतेक जिल्ह्यांमध्ये पूरजन्य परिस्थिती आलेली आहे. महाराष्ट्रात सोयाबीन पिकवणारी जी शहरं आहे यामध्ये वाशिम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सर्व पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असल्यामुळे सोयाबीनचं जवळजवळ 30% सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. 30% आता घट होणार आहे उत्पन्नामध्ये. याचा फायदा सोयाबीनच्या बाजारभावावरती आपल्याला होताना दिसणार आहे. सोयाबीनचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आपल्याला यावर्षी रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलसुद्धा पाहायला मिळू शकतो. कारण का यावर्षी 10% पेरा ऑलरेडी कमी आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे आहे बघा की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाला फटका बसलेला आहे. वादळ असेल, वारे असेल, पाऊस असेल, याच्यामुळे सोयाबीन पिवळे पडणे असेल, सोयाबीनच्या शेंगा गळणे असेल, फुलगळती असेल, अशा समस्यांना आता शेतकऱ्यांना तोंड द्यायचं आहे. काही ठिकाणी सोयाबीन तर वाहून गेलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक तुटवडा असेल, राजकीय तुटवडा असेल, आपल्याला हा म्हणता येणार आहे. कारण का बघा, सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याचे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मागणी वाढणार आहे. कारण सोयाबीनच्या पिकाचे पावसामुळे अतोनात नुकसान झालेले आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, महाराष्ट्राच्या बाहेरील मार्केटमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील सोयाबीनला मोठ्या प्रमाणात आता मागणी वाढत आहे. हे 2 ते 3 कारणे आहे, यामुळे सोयाबीनचे बाजारभाव नक्की यावर्षी 50 वरून 60 रुपयावर जाणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं, एप्रिल मे मध्ये जर बघितलं असेल तर सोयाबीन जी 30, 35, 40 रुपये होती, आता ती 50 रुपयापर्यंत आलेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण बघा, एकूण क्षेत्रफळाच्या 10% पेरा घसरलेला आहे. पेरा घसरले म्हणजे एवढ्या कमी शेतकऱ्यांनी यावर्षी पिकाची लागवड केलेली होती. परंतु आता दुसरं एक महत्त्वाचं कारण, पावसामुळे 30% शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे एकूण सोयाबीनचं उत्पादन जे होणार आहे ते 40% घटणार आहे. ही बातमी सर्वात महत्त्वाची आहे. 30% क्षेत्रफळावरती सोयाबीनला नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी असेल, पाऊस असेल, विजांचा कडकडाट असेल, आता बाजारभाव 5000च्या घरात आलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, पण पावसाने या आनंदावरती विसर्जन टाकलेलं आहे, कारण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असेल, अमरावती असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे. दुसरं एक महत्त्वाचं कारण जे आहे बघा, खाद्यतेलाचे बाजारभाव वाढलेले आहे. खाद्यतेलाचे बाजारभाव वाढल्यामुळे सुद्धा सोयाबीनला चांगली मागणी वाढत असते. सोयाबीनचे जे प्रॉडक्ट्स असतील, सोया पनीर असेल, सोया प्रोटीन असेल, यांची सुद्धा बाजारामध्ये तेजी मागणी आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्याला बातमी आलेली आहे बघा, पनीरमध्ये भेसळ आढळली आहे. दुधापासून भेसळ असं आढळल्यामुळे भरपूर जे काही आपले ग्राहक आहे यांनी सोया पनीरला पसंती दिलेली आहे. त्यामुळे बाय प्रॉडक्टला सुद्धा सोयाबीनला मागणी वाढल्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव आता बऱ्याच दिवस टिकण्याची शक्यता आहे. आता आपण जर बघितलं तर बाहेरच्या राज्यामध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी वाढल्यामुळे देशांतर्गत सोयाबीनचा तुटवडा झालेला आहे. 40 ते 50चा जो आत्ताचा बाजारभाव आहे हा 50 ते 60 रुपयांवरती नक्की जाण्यास मदत होईल, यात काही शंका नाही. महाराष्ट्राच्या बाहेरील जे मार्केट आहे, इंदोर मार्केट असेल, उज्जैन मार्केट असेल, दिल्ली मार्केट असेल, या ठिकाणी 50, 55, 60 रुपयापर्यंत आत्ता सोयाबीन बाजारभाव गेले आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव जे आहे सध्या बघा 39 ते 42 दरावर स्थिर होते. जे काही बाजारभाव होते आता ते वाढलेले आहे. सोयाबीन पेंटसुद्धा आता बाजारभाव वाढले आहे. जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी वाढल्यामुळे महाराष्ट्रातील सोयाबीन टॉप मार्केट घेण्यास आता काही शक्यता नाकारता येणार नाही. सरासरी बाजारभाव जो 40-45वरून आता 45-50 आलेला आहे, पण तो 50-55वरून 60 रुपयापर्यंत नक्की जाऊ शकतो. महाराष्ट्रात जे काही टॉप बाजारभाव जे असतात सोयाबीनचे, हे लातूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल. आता यावर्षीचा बाजारभावाचा अंदाज घेऊया. एप्रिल 3,500 ते 4,500, मे 4,000 ते 5,000, जून 4,500 ते 5,500 रुपये अशा पद्धतीने बाजारभाव आहे. हमीभाव सरकारने 5,328 रुपये जाहीर केलेला आहे. याच्यापेक्षा सुद्धा जास्त बाजारभाव यावर्षी मिळण्याची अपेक्षा आहे. सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन बाजारभावाचे अंदाज असतील, पावसामुळे काय परिणाम झाला आहे याचे लेटेस्ट अपडेट असतील, सर्व बाजारपेठेतील अंदाज लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. सोयाबीनचे डेली अपडेट्स, तुरीचे डेली अपडेट्स, कांद्याचे डेली अपडेट्स, टोमॅटोचे डेली अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.